10 वर्षाच्या चिमुकलीची हत्या. बदलापूरची घटना ताजी असतानाच कोल्हापुरात धक्कादायक घटना. कोल्हापूरमध्ये 10 वर्षांच्या चिमुकलीची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बुधवारपासून मुलगी बेपत्ता होती. गुरुवारी तिची हत्या झाल्याचं समोर आलं आहे. बदलापूरमध्ये 4 वर्षांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच कोल्हापुरात धक्कादायक घटना समोर आली आहे. 10 वर्षांच्या मुलीची हत्या झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. कोल्हापूरच्या शिये गावातील रामनगर परिसरात ही घटना उघडकीस आली आहे. हत्या झालेली मुलगी बुधवारी 21 ऑगस्टच्या दुपारपासून बेपत्ता होती. त्यानंतर मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार करण्यात आली. आज गुरुवारी 22 ऑगस्ट रोजी मुलीची हत्या झाल्याची माहिती समोर आली आहे. मुलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याचा संशय स्थानिकांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस पुढील तपास करत आहेत. मुलगी बुधवारी दुपारपासून घरातून गायब झाली होती. शिये रामनगर येथील 10 वर्षीय परप्रांतीय मुलगी गायब झाल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी बुधवारी रात्री शिरोली पोलिसांत तक्रार दिली होती. सकाळी 4 वाजेपर्यंत पोलीस तपास घेत होते. नंतर पोलिसांच्या श्वानाच्या मदतीने पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि गुरुवारी मुलीची हत्या झाल्याचं समोर आलं. आता फॉरेन्सिक टीमला बोलावून पुढील तपास सुरू आहे.
शिरोली MIDC हद्दीमधील हे घटनास्थळ आहे. शिरोली MIDC या हद्दीमध्ये जे आपण सध्या उभं आहोत हे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून साधारण 3 वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं. गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंब प्रमुखाचं नाव आहे. गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली MIDCमध्ये दोघंही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये आणि त्यांच्या मेवणा हा त्यांच्या घरी असतो, म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा. तर काल सकाळी 8 वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले, साधारण 7:30-8 वाजता सकाळी जेवण करून. आणि त्यांना 5 मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना 3 मुली आणि 2 मुलं. तर संध्याकाळी त्यांची पत्नी 6:30 वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी साधारण 8:20 ते 8:30 वाजता रात्री घरी आले. कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांचे जे अपत्य आहेत 5. तर दुपारी साधारण 1:30च्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला. त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण 1:30 ते 2च्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी ती मुलगी कुठं गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण 8:30 ते 9:30च्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठं खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे. त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण 9:45च्या दरम्यान 10 वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण 137 BNS म्हणजे जुना 363 IPC किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री 23:26. आणि त्यानंतर API गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे 4 वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत 8 नंतर SDPO Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे.